नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या पवित्र ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. उपभाग 2. धम्म हा तेव्हाच सधम्म असतो जेव्हा तो अशी शिकवण देतो की विद्वान होणे पुरेसे नाही, कारण त्यामुळे माणूस पोकळ पांडित्याकडे वाटचाल करू शकतो. एकदा भगवान बुद्ध कोसांबीच्या सुस्वर विहारात थांबलेले होते व तेथे जमलेल्या लोकांना ते उपदेश करीत होते. त्यावेळी कोसांबीमध्ये एक ब्रह्मचारी राहत होता. त्या ब्रह्मचार्याला अभिमान होता की त्याच्यासारखा शास्त्राचा जाणकार कोणीच नाही, कारण कोण्या इतरास शास्त्रार्थ करण्यात आपल्यासारखा समजत नसे. म्हणून तो ज्या ज्या ठिकाणी जाई त्या त्या ठिकाणी हातात एक जळती मशाल घेऊन मिरवीत असे. एके दिवशी शहरात एका साधारण माणसाने त्या ब्रह्मचार्याला त्या विचित्र वर्तनाचे कारण विचारले. त्यावर तो ब्रह्मचारी म्हणाला, जग हे फारच अंधकारमय आहे व लोक एवढे अधिक पथभ्रष्ट आहेत की त्यांना जेवढा मार्ग दाखविता येईल तेवढा मार्ग दाखविण्यासाठी मी ही मशाल घेऊन हिंडत असतो. भगवान बुद्धांनी जेव्हा हे ऐकले तेव्हा त्यांनी त्या ब्रह्मचार्यास विचारले, ही मशाल घेऊन तू कुठे फिरतोस आणि त्याचा उद्देश काय आहे? त्या ब्रह्मचार्याने उत्तर दिले, सर्वच लोक अज्ञान आणि अंधकाराने इतके वेढलेले आहेत की त्यांना मार्ग दाखविण्यासाठी मी ही मशाल घेऊन फिरत असतो. तेव्हा तथागतांनी विचारले, धर्मग्रंथामध्ये ज्या चार प्रकारच्या विद्या म्हणजे शब्दविद्या, ज्योतिर्विद्या, राजविद्या आणि युद्धविद्या यांचा उल्लेख आहे, त्या सर्वांना तू जाणतोस का? त्या ब्रह्मचार्याला अगतिकपणे हे कबूल करावे लागले की त्याला ते ज्ञान नव्हते. तेव्हा त्याने ती मशाल फेकून दिली. भगवान बुद्धांनी त्याला उद्देशून म्हटले, मनुष्य कितीही विद्वान असो किंवा नसो, तरी तो जर इतरांना मूर्ख समजून त्यांचा तिरस्कार करीत असेल तर तो स्वतः आंधळ्या माणसासारखा आहे आणि इतरांना मशाल दाखवीत फिरत आहे.
उपभाग 3. धर्म हा तेव्हाच सद्धम्म असतो जेव्हा तो प्रज्ञेच्या आवश्यकतेची शिकवण देतो. भगवान बुद्धांनी विद्या आणि प्रज्ञा यात भेद केला आहे. तो भेद म्हणजे ज्ञान आणि शहाणपणा यांच्यामधील भेद होय. एकेवेळी तथागत राजगृहाजवळच्या वेळुवनात रामाच्या कलनंदक निवासात उतरले होते. त्यावेळी मगधाचा एक मोठा अमात्य वर्षकार नावाचा ब्राह्मण तथागतांच्या दर्शनार्थ आला. त्यांचे कुशलक्षेम विचारल्यावर तो त्यांच्या बाजूला जाऊन बसला. एकीकडे बसल्यावर वर्षकार ब्राह्मण तथागतांना म्हणाला, श्रमण गौतमा, जर कोण्या पुरुषाच्या अंगी हे चार गुण असले तर त्याला आम्ही मोठा विद्वान आणि थोर माणूस मानतो. हे चार गुण कोणते? तर एक, तो विद्वान असला पाहिजे. जे कोणते वचन तो ऐकतो त्या वचनाचा अर्थ तात्काळ समजतो. तो सांगू शकतो की या वचनाचा हा असा अर्थ आहे. 2, त्याची स्मरणशक्ती चांगली असली पाहिजे. फार पूर्वी बोललेल्या किंवा केलेल्या गोष्टींचे त्याला स्मरण असले पाहिजे. तो स्वतःच्या गृहस्थी माणसाच्या सर्व कर्तव्यात कुशल असला पाहिजे. तो जाणतो की कोणती कर्मे करणे योग्य आणि त्यासाठी काय व्यवस्था करायला हवी. श्रमण गौतमा, जर कोण्या माणसाच्या अंगी हे गुण असले की आम्ही त्याला मोठा विद्वान समजतो. आता हे श्रमण गौतमा, आपल्याला हे माझे कथन योग्य वाटत असेल तर त्याचे समर्थन करावे. उलट पक्षी त्याचे खंडन करणे योग्य वाटत असेल तर खंडन करावे. ब्राह्मणा, या गुणांच्या आधारे मी तुझी स्तुतीही करू शकत नाही किंवा तुझा विरोधही करीत नाही. मी त्या माणसाला मोठा विद्वान समजतो ज्याच्या अंगी हे चार गुण आहेत, जे तू सांगितलेल्या गुणांहून सर्वतः भिन्न आहेत. हे ब्राह्मणा, जो मनुष्य बहुजन हिताय आणि बहुजन सुखाय झटणारा असतो त्याच्यामुळे पुष्कळशे लोक सुंदर हितकर आर्यपथाचे अनुगामी आहेत.
तो ज्या विषयावर मनास केंद्रित करण्याचे इच्छितो त्या विषयावर त्याला आपल्या मनाला केंद्रित करता येते. ज्या विषयाला मनात स्थान द्यायचे नसते त्या विषयाकडे जाण्यापासून तो मनाला अडवू शकतो. जे संकल्प मनात उत्पन्न व्हावे अशी इच्छा धरतो ते संकल्प तो मनात उत्पन्न होऊ देतो आणि जे संकल्प मनात उत्पन्न होऊ नयेत असे इच्छितो ते संकल्प मनात उत्पन्न होऊ देत नाही. येणेप्रमाणे विचाराबाबतीत तो स्वतःच्या मनाचा पूर्णाधिकारी असतो. त्याचप्रमाणेच त्याला जेव्हा वाटेल तेव्हा तो विना कष्ट घेता, विना अडचण अनुभवता चारही लोकोत्तर ध्यानांना प्राप्त करू शकतो, जे या जीवनातही सुख विहाराकरिता आवश्यक आहे. आणि हे ब्राह्मणा, तो ह्याच जीवनात आसवांचा नाश करतो, चित्त विमुक्त करण्याचे ज्ञान प्राप्त करतो. प्रज्ञेद्वारे विमुक्तीला प्राप्त करून तो त्याचा आनंद घेतो. म्हणून हे ब्राह्मणा, मी तुझे समर्थनही करीत नाही आणि तुझा विरोधही करीत नाही, परंतु मी सांगितलेले चार गुण ज्याच्या ठिकाणी असतात त्याला मात्र मी प्रज्ञावान आणि थोर मनुष्य समजतो. आणि मी सांगितलेले चारही गुण तू सांगितलेल्या चार गुणांहून अगदीच भिन्न आहेत. श्रमण गौतमा, हे खरोखर आश्चर्य आहे. किती चांगल्या रीतीने तुम्ही हे सांगितलेले आहे. गौतमांच्या अंगी हे चारही गुण आहेत असे मी मानतो. ते बहुजनांच्या हितासाठी आणि सुखासाठी झटत असतात आणि त्यांना स्वभावतःच सुंदर आणि हितकारक अशा आर्यमार्गात आणून सोडतात. खरोखर श्रमण गौतम ज्या विचारांवर आपले चित्त एकाग्र करावे असे ठरवितात त्यावर ते आपले चित्त एकाग्र करू शकतात. ते आपल्या विचारांचे स्वामी आहेत. खरोखर श्रमण गौतम हे स्वेच्छेनुसार चार ध्याने करू शकतात. ते खरोखरच आसवांचा नाश करून आपले अंतःकरण विमुक्त करतात. ही विमुक्ती ते प्रज्ञेने साधतात आणि त्या स्थितीत ते सदैव राहतात. या ठिकाणी भगवान बुद्धांची प्रज्ञा आणि ब्राह्मणांची प्रज्ञा यामधील भेद अगदी स्पष्ट शब्दात व्यक्त केलेला आहे. या ठिकाणी भगवान बुद्ध विद्येपेक्षा प्रज्ञेला अधिक महत्त्वाची का मानतात हे त्यांनी स्पष्ट केले आहे. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. धन्यवाद.
तेरा मंगल, तेरा मंगल, तेरा मंगल होय रे. सबका मंगल, सबका मंगल, सबका मंगल होय रे. नमो बुद्धाय.